नमस्कार. चला आज एका अशा विषयावर बोलूया ज्याबद्दल ना आपल्या समाजात फारसं उघडपणे बोललं जात नाही. तो विषय आहे मासिक पाळी. पण खरं सांगायचं तर ही काही लाज बाळगण्याची किंवा लपवण्याची गोष्ट नाहीये. ही तर एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जी आपल्या आरोग्याशी जोडलेली आहे आणि म्हणूनच यावर मोकळेपणाने बोलणं खूप महत्त्वाचं आहे. हो, मासिक पाळी हा कुठला शाप नाही, उलट ते निरोगी असल्याचं एक लक्षण आहे. हे वाक्य खूप साधं वाटत असलं तरी खूप महत्त्वाचं आहे, कारण याच विषयावरच्या शांततेमुळे इतके गैरसमज पसरले आहेत आणि आरोग्याच्या समस्या वाढल्या आहेत. त्यामुळे या समस्या वेळेवर ओळखणं आणि त्यावर उपाय करणं गरजेचं आहे. तर मग या चर्चेच्या पहिल्या टप्प्यात आपण आधी हे समजून घेऊया की एक सामान्य म्हणजे नॉर्मल मासिक पाळी नक्की कशी असते, म्हणजे आपल्याला सत्य आणि तथ्यांच्या आधारावर पुढे बोलता येईल. सगळ्यात आधी नॉर्मल काय आहे हे पाहूया. साधारणपणे मासिक पाळीचं चक्र 25 ते 35 दिवसांचं असतं आणि रक्तस्राव 3 ते 7 दिवस असतो. हे झालं नॉर्मल. पण काही गोष्टी धोक्याची घंटा असू शकतात, जसं की वेदना इतक्या जास्त होणं की रोजची कामं करणं सुद्धा अवघड होऊन बसतंय, किंवा रक्तस्राव खूप जास्त होतोय, किंवा 2-3 महिने झाले तरी पाळी आलेलीच नाही. या गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. चला आता या चर्चेतल्या सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. या भागात आपण मासिक पाळीबद्दलचे काही कॉमन गैरसमज आणि त्यामागचं खरं सत्य काय आहे हे जाणून घेणार आहोत. ओके, चला तर मग. हा एक असा प्रश्न आहे जो जवळजवळ सगळ्यांच्याच मनात कधी ना कधी येतो. अनेकांना असं वाटतं की या दिवसांमध्ये शरीराला पूर्णपणे आराम द्यायला हवा, पण हे कितपत खरं आहे? अनेकांना वाटतं की या काळात पूर्ण आराम करावा, पण गंमत म्हणजे सत्य याच्या अगदी उलट आहे. खरं तर चालण्यासारखा किंवा योगासारखा हलका व्यायाम केल्याने आपल्या शरीरात एन्डॉर्फिन नावाचे हॅपी हार्मोन्स तयार होतात. हे एक प्रकारचं नैसर्गिक पेनकिलरच आहे, जे आपलं मूड सुधारतं आणि वेदना कमी करायला मदत करतं. त्यामुळे नुसतं पडून राहण्यापेक्षा थोडीशी हालचाल करणं जास्त फायद्याचं ठरू शकतं.
आणि आता खाण्यापिण्याचे गैरसमज. अरे बापरे, आंबट खाऊ नका, थंड पदार्थ खाऊ नका, अशी एक मोठी लिस्टच आपण ऐकत आलेलो असतो. चला तर यामागचं सत्य काय आहे ते बघूया.
हे बघा, हे पूर्णपणे चुकीचं आहे. ह्या गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नाहीये. उलटं दही आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी चांगलं असतं आणि केळ्यांमध्ये पोटॅशियम भरपूर असतं, ज्यामुळे स्नायूंमधल्या वेदना कमी व्हायला मदत होते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे एक संतुलित आहार. बरं, गैरसमज तर दूर झाले, पण मग पाळी अनियमित होण्याची खरी कारणं काय असू शकतात? चला तेही समजून घेऊया. तर यातला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पाळी अनियमित होण्यामागे अनेकदा एकाच नाही तर वेगवेगळ्या गोष्टी कारणीभूत असतात. स्ट्रेस म्हणजे ताण हा यातला सगळ्यात मोठा व्हिलन आहे, जो आपल्या हॉर्मोनचं सगळं संतुलन बिघडवू शकतो. त्यासोबतच आपली जीवनशैली म्हणजे चुकीचा आहार, अपुरी झोप आणि हो, PCOS किंवा थायरॉईडसारखे काही आजारही याला कारणीभूत ठरू शकतात.
ओके, कारणं तर आपल्याला कळले, पण त्या वेदनांचं काय? आता आपण काही सकारात्मक आणि खरंच उपयोगी पडतील असे सोपे घरगुती उपाय बघूया, जे वेदना कमी करायला मदत करतील.
वेदना कमी करण्यासाठी काही साधे सोपे उपाय खूप प्रभावी ठरू शकतात, जसं की गरम पाण्याची पिशवी, ती स्नायूंना आराम देते. आले आणि हळदीचा चहा, हे तर आपल्या स्वयंपाकघरातले नैसर्गिक पेनकिलर्स आहेत. आणि हो, सगळ्यात चांगली बातमी, थोडंसं डार्क चॉकलेट खाण्यानेही मदत होऊ शकते, कारण त्यातलं मॅग्नेशियम स्नायूंमधले क्रॅम्प्स कमी करतं.
आणि आता शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा विभाग. घरगुती उपाय ठीक आहेत, पण कधीकधी ते पुरेसे नसतात. मग डॉक्टरांकडे कधी जायचं हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे.
काही गोष्टी अशा आहेत ज्यांच्याकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही. जर वेदना असह्य होत असतील, जर रक्तस्राव 7 दिवसांपेक्षा जास्त काळ टिकत असेल किंवा मासिक पाळीचं चक्र अचानक खूपच अनियमित झालं असेल, तर अजिबात वेळ न घालवता डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि शेवटी हाच प्रश्न राहतो, आपल्याच आरोग्याबद्दल बोलायला लाज का बाळगावी? मासिक पाळीशी संबंधित कोणतीही समस्या असो, त्यावर मोकळेपणाने बोलणं, योग्य माहिती घेणं आणि गरज पडल्यास वैद्यकीय मदत घेणं यात काहीही गैर नाही, कारण आपलं आरोग्य हीच आपली सगळ्यात मोठी संपत्ती आहे.